पुणेकरांसाठी आता सावधानतेचा इशारा देण्यात येतोय. खडकवासलातून विसर्ग वाढलेला आहे. खडकवासलातून चार हजार घनफुटाने विसर्ग सुरू झालेला आहे. पुणेकरांना आता सावधानतेचा इशारा देण्यात येतोय. नदीकाठच्या गावकऱ्यांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. खडकवासलातून आता विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. चार हजार घनफुटाने विसर्ग हा सुरू आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, काय अधिकची माहिती?
नक्कीच, खरं तर धरण क्षेत्रात आणि घाटमाथ्यावर गेल्या काही दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणात जे पाण्याचा येवा आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे वारंवार खडकवासला धरणातून मुठा नदी पात्रात जो आहे तो विसर्ग वाढवण्याची गरज खडकवासला धरणातून पाटबंधारे विभागाला पडत आहे. सकाळी सात वाजता अकरा हजार सातशे चार क्युसेक जो विसर्ग सुरू होता तो आता नऊ वाजल्यापासून तेरा हजार नऊशे एक्क्याऐंशी क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना नदीकाठच्या गाव असतील किंवा जे नागरिक असतील, सोसायटी असतील, घरे असतील यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. खरं तर तेरा हजाराच्या पेक्षा अधिक जो विसर्ग आहे तो केल्यानंतर Pune शहरातील भुडे भिडे पूल देखील पाण्याखाली जाण्याचे चिन्ह असतात. पाहावं लागेल. खरं तर नऊ वाजल्यापासून हा विसर्ग सुरू आहे. काही वेळानंतर हे पाणी जे आहे ते शहरात घुसेल. त्यामुळे महापालिका देखील सज्ज आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी प्रशासन सज्ज आहे. नागरिकांनी देखील काळजी घ्यायची आहे. नदी पात्रात उतरू नये असे आवाहन देखील नागरिकांना करण्यात आलेलं आहे. नीलम.
अजिंक्य, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.